नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत मी मेहकरमध्ये नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे. किरण जोशी. महायुतीमध्ये भाजपला मान सन्मानाच्या जागा मिळाव्यात. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार भाजपचे किरण जोशी यांनी विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजला खास मुलाखत देऊन आपले मन मोकळे केले. विदर्भ सत्यजितच्या माध्यमातून युवकांना एक चांगले व्यासपीठ तयार होत असल्याचे त्यांनी सांगितले. येणाऱ्या मेहकर नगरपालिकेसाठी मी नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून इच्छुक असून महायुतीमध्ये भाजपला मान सन्मानाच्या जागा मिळाल्या पाहिजेत, असेही यावेळी किरण जोशी यांनी सांगितले.
महायुतीच्या प्रोग्राममध्ये इतकं अलबेल वातावरण सुरू आहे की देवेंद्रजी स्वतःला कधीच मुख्यमंत्री समजत नाहीत. एकनाथ शिंदे सुद्धा मुख्यमंत्री आहेत, देवेंद्रजी सुद्धा मुख्यमंत्री आहेत आणि अजितदादा सुद्धा मुख्यमंत्री आहेत. या तिघांचा कारभार आणि इतका ताळमेळाने कार्यक्रम सुरू आहे. फक्त या तिघांच्या डोक्यात कुठलीही पद प्रतिष्ठा नसून केवळ आपल्या महाराष्ट्राचा विकास कसा होईल यासाठीच हे तिघं धडपडत आहेत. राहिला विषय जनतेचा, आता जनतेचा ॲज अ मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे तर मला वाटते देवेंद्रजीच मुख्यमंत्री झाले पाहिजे. जे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत त्यांना वाटते एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले पाहिजे. अजितदादांचे जे समर्थक आहेत त्यांना वाटते अजितदादाच मुख्यमंत्री झाले पाहिजे. पण ही व्यवस्था आहे. साधा प्रोटोकॉल असतो की बा ज्याचं संख्याबळ जास्त त्याचा मुख्यमंत्री असतो. जनतेला तर हवाहवसच वाटतं की बा नेतृत्व कुठलं तरी व्हावं. पण या विरोधकांनी जे फेक निरेटिव्ह फैलवते, जो जातीयवाद महाराष्ट्रात फैलवला आहे, या जातीयवादामुळे लोकांना असं वाटतं की बा देवेंद्र नाही एकनाथ शिंदे असले पाहिजे, एकनाथ शिंदेने अजितदादा असले पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, मुख्यमंत्री म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला देवेंद्रजींचा चेहरा आवडतो आणि तळागाळातल्या लोकांना जरी तुम्ही विचाराल तर ते म्हणतील एक बेस्ट मॅनेजमेंट किंवा बेस्ट महाराष्ट्राचा विकास जर कोणी करू शकत असेल तर ते देवेंद्रजीच आहे. पण आता हे कार्यकर्त्यांची तुम्ही वेगवेगळी चौकशी केली तर प्रत्येकाला असं वाटतं की आपलाच पदाधिकारी झाला पाहिजे. पण या महायुतीत तुम्ही जर पाहाल तर कुठेच मुख्यमंत्री पदासाठी रस्सीखेच नाही. एकनाथ शिंदेजी पण मुख्यमंत्री आहेत, देवेंद्रजी पण मुख्यमंत्री आहे आणि अजितदादा देखील मुख्यमंत्रीच आहे.
ठीक आहे, आपण डायरेक्ट आता मेहकरच्या नगरपालिकेवर येऊ.
Very good.
येत्या दोन तीन महिन्यामध्ये, चार पाच महिन्यामध्ये किंवा या वर्षामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका होण्याचा अंदाज आहे.
बरोबर बरोबर.
तुम्ही मागे सोशल मीडियावर एक पोस्ट हे केली होती, पोस्ट सोडली होती एक पोस्ट तुम्ही की बा मला मी सुद्धा नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे.
हो, बरोबर. इच्छुक आहे, बरोबर.
काय सांगाल त्याबद्दल?
खरं तर त्यावेळेस आमची अशी चर्चा होती, आम्ही सकाळी चाय पे चर्चा म्हणून करतो आणि एक सगळ्या समाजाचे लोक आम्ही एकत्र बसतो आणि आमचा असाच एक विषय सुरू होता की बा नगराध्यक्ष पदासाठी नेमकं काय कॅपेबिलिटी लागतं किंवा मेहकरमध्ये जर कोणाला नगराध्यक्ष व्हायचं असेल तर नेमकं काय करावं लागतं. तर एक माझ्या लक्षात आलं की बा एक जनमानसाचा, कारण एक तुम्ही पाहिलं असेल एक दोन ते अडीच वर्षापासून मेहकरमध्ये नगराध्यक्षपद हे रिक्त आहे, तरी सुद्धा प्रशासनाचा जो कारभार आहे कुठेतरी व्यवस्थित चालू आहे असं आपल्याला दिसते. नळ देखील वेळेवर येत आहेत, इलेक्ट्रिकमध्ये काहीच अडचण नाही किंवा ज्या काही नागरिकांच्या समस्या आहेत ते प्रशासकीय लेवलवर त्या सोडवल्या जातात. याचा अर्थ नगराध्यक्ष पद हे एक समन्वयाचं पद आहे किंवा प्रशासन आणि नागरिकांमध्ये समन्वय घडवून आणण्याचं काम हे नगराध्यक्ष करू शकतो. मग हा समन्वय कोण घडवून आणू शकेल? तर मला असं वाटतं की बा मी जनमानसात फिरणारा एक साधा सामान्य कार्यकर्ता आहे, जनमानसाच्या समस्या मी जाणतो. मला असं वाटत नाही कुठे की बा नगराध्यक्ष पदासाठी खूप पैसा असला पाहिजे, कारण काय होऊन राहिलं कालांतराने, जसं मी म्हटलं की मी एक तो विचार पेरला, म्हणजे मीच नगराध्यक्ष झालो पाहिजे अशी तर माझी इच्छा आहे, पण तो एक विचार होता माझा की बा लोकांनी कुठेतरी त्यांचा चष्मा बदलला पाहिजे किंवा नगराध्यक्ष पदासाठी एखादा तुल्यबळच माणूस पाहिजे ज्याचा जो करोडो रुपये पाहिजे किंवा जो निवडणुकीत ते पैसे तो खर्च करू शकेल, जनमानसांमध्ये ओळखणारा चेहरा पाहिजे. माझं म्हणणं नगरपालिकेच्या या निवडणुका निःशुल्क व्हायला हव्यात, कुठेही त्याच्यात पैसा खर्च झाला नाही पाहिजे, पैसा उचला गेला नाही पाहिजे, नागरिकांमध्ये राहणारा कुठला तरी कार्यकर्ता हा नगराध्यक्ष व्हायला पाहिजे. हा एक छोटासा विच एक माझा छोटासा तो विचार आहे.
म्हणजे तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे,
उद्या विषय कसा, हा महत्वाचा विषय अजून तर बऱ्याच नदी खालून पाणी जायचं राहिलेलं, अजून रोस्टर पडायचे, अजून युती महायुतीत फरक पडायचा आहे, कुठल्या पक्षाला कुठलं पद दिलं जातं.
भाजपकडून इच्छुक आहे समजा भविष्यात इच्छा भागात, तर या निवडणुका नगरपालिकेच्या महायुतीत होतील का वेगवेगळे होतील, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत वातावरणावर?
एकंदरीत या तिघांचं जर ताळमेळ जर आपण पाहिला, अतिशय यांचं घनिष्ठ सुरू आहे, तर मलाही असंच वाटतं की बा हे महायुतीतच स्थानिक पातळीवरच्या निवडणुका होतील. पण कुठे कुठे समजा जिथे कार्यकर्त्यांचा उत्साह जर असेल, कारण या ज्या पद्धतीने हे यांचं हे लांबवत आहेत, तर जिल्हा परिषद सदस्य असो, नगरपालिका सदस्य असो, जिथे कुठे कार्यकर्त्यांच्या भावनाचा आदर ठेवत त्यांना तिथल्या तिथल्या त्या त्या लेवलनुसार निर्णय घ्यावा घ्यावे लागतील.
महायुतीमध्ये झाले समजा तर मेहकर शहरामध्ये भाजपपेक्षा शिंदे शिवसेना पक्षाचं मतदान जास्त आहे, हे तुम्हाला मान्य करावंच लागेल.
हां हां
भाजपचं ठराविक मतदान आहे, जास्त काही मतदान नाही.
हां बरोबर
ते ते एक गठ्ठ्यानं भाजपच्या उमेदवाराला पडतंय किंवा महायुतीच्या उमेदवाराला पडतंय, हे पहिल्यापासून तुम्हाला माहिती आहे.
बरोबर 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 हो हो हं.
जर महायुती झाली तुम्हाला नगराध्यक्ष पदाची जागा कदाचित सुटली नाही तर मग कसं?
हो.
बघा, जर महायुती झाली तर आता आम्ही भारतीय जनता पार्टी या तुम्हाला तर माहिती आहे की बा पक्षश्रेष्ठी सांगतील त्या पद्धतीने पुढे चालणारे आम्ही लोक आहोत. कुठेच आम्ही असं की बा अरेला कार्य करणारे आम्ही लोक नाहीत. जो पक्ष आम्हाला आदेश देईल त्या पद्धतीने आम्ही आमचं चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करू आणि पक्ष आदेशानुसारच आम्ही वागणारे लोक आहोत.
ठीक,
मेहकरमध्ये फक्त चांगला विकास व्हावा, मेहकरांच्या नागरिकांना कुठल्याही समस्येला पुढे जाता येऊ नये. जसे आपले खासदार साहेब खूप चांगल्या पद्धतीने काम करतायत, माजी आमदार देखील खूप चांगल्याच पद्धतीने काम करत होते. या सगळ्या परिस्थितीमध्ये एक चांगल्या पद्धतीने आपल्या मेहकर तालुक्यामध्ये विकासाचं राजकारण सुरू आहे. हेच राजकारण आपल्याला भविष्यात देखील मार्गक्रमण करायचे.
बरं. माझा एक ते प्रश्न आहे की बा नगराध्यक्ष होण्यासाठी एक प्रत्येक वार्डामध्ये आपले जे नगरसेवक असतात, म्हणजे भविष्यामध्ये इच्छुक असणारे, ते आप त्यांचा माप आपल्या पाठीमागे असला पाहिजे.
हो, बरोबर
एक चोवीस नगरसेवक येतात आणि भाजपची तेवढी ताकद नाही आहे.
बरोबर बरोबर
आणि राजकारणामध्ये सुरुवात करत असताना ते युवा महिला असो, पुरुष असो किंवा युवक असो, तिथं सुरुवात करत असताना एक खालच्या पायरीपासून वर जावं लागत असते.
बरोबर बरोबर हो बरोबर बरोबर
म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नंतर लोकसभा, विधानसभा, लोकसभा. जसे खासदार साहेब म्हणजे विद्यमान केंद्रीय मंत्री, हे पहिले जिल्हा परिषदला निवडून आले होते, त्यानंतर त्यांनी विधानसभेमध्ये पाऊल टाकलं, नंतर लोकसभेत पाऊल टाकलं.
बरोबर हम्म बरोबर बरोबर.
मग तुम्ही सुरुवात करत असताना तुमच्या वार्डातून नगरसेवक म्हणून का करत नाही? एकदमच नगराध्यक्ष पदाची उडी कशी?
ओके. आता विषय असा आहे पहा की जसं मी पहिल्याप्रमाणे म्हटलं की हे संख्याबळ असतं की बा प्रत्येक वार्डात लोकसंख्या किती आहे आणि त्या लोकसंख्येनुसार मानणारा वर्ग किती आहे. जसं तुम्ही म्हणाले भाजपला मानणारा, शिवसेनेला मानणारा, काँग्रेसला मानणारा वर्ग. आता या सगळ्या याच्यात कुठेतरी ही भारतीय जनता पार्टीची सत्ता आल्यामुळे असं वाटतंय की बा नगराध्यक्ष हा जनतेतून होणार आहे, किंवा नगरसेवकांच्या पाठबळावर न होता तो नगराध्यक्ष जनतेतून जर झाला तर जनतेतून जर झाला तर माझा एक विचार आहे की बा आपल्या मेहकर तालुक्यामध्ये जी जनता आहे ती सुज्ञ जनता आहे. त्या सुज्ञ जनतेला असं वाटतंय की कोणीतरी एक नवीन चेहरा हा नगरपालिकेला मिळावा की जो सगळ्या जनमानसात फिरणार आहे, ज्याचा उद्देश एक
माझा प्रश्न तुमच्या लक्षात नाही आला. तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे हे शंभर टक्के खरं आहे, इच्छा असली पाहिजे, स्वप्न असले पाहिजे, ठीक आहे, पण राजकारणाची सुरुवात ही खालच्या पायरीपासून पाहिजे.
बरोबर, स्वप्न असलं पाहिजे. बरोबर
मग तुम्ही नगरसेवक इच्छुक का नाही?
बरोबर.
एकदम नगराध्यक्ष तुमच्या डोक्यात कसं आलं?
नाही आता तसं
नगराध्यक्ष तुमच्या डोक्यात कसं आलं?
नाही आता तसं पाय अगदी बरोबर बरोबर बरोबर.
कारण तुमच्या भाजपमध्ये मेहकरमध्ये दोन गट येतात, हे उघड उघड आहे, दोन गट येतं म्हणजे भाजप एकत्रित नाही, विचार नाही, दोन गट आहे नाही, त्यांचे कार्यक्रम बी अलग अलग होतात, तुम्ही बी पाहता, कारण तुम्ही भाजपचे असल्यामुळे तुम्ही विरोधात बोलू शकत नाही हे आम्हाला माहिती आहे.
नाही, दोन विचार आहेत, गट नाही म्हणताना त्याला दोन विचार आहेत.
कार्यक्रम बी त्यांचे वेगळे होतात, अनेक वेळा त्यांचे भांडणं सुद्धा झालेले आहे, पोलीस स्टेशनला तशी तक्रार आहे, गुन्हे दाखल आहे, हा विषय उघड आहे. मग तुम्ही जर भाजप एकत्रित नाही तर एकदम नगराध्यक्ष पदासाठी कसे मागतात?
नाही नाही, हे तो तो व्यक्ती व्यक्ती विरोध तो व्यक्ती विरोध आहे. त्याला जे काही वाद वगैरे जे मेहकर तालुक्यामध्ये होतात ते व्यक्ती द्वेषापोटी झालेल्या गोष्टी आहेत त्या, त्याला भारतीय जनता पार्टीचं कुठेही समर्थन नव्हतं.
पण त्या लोकांकडे भाजपचे पद येतं, व्यक्ती जरी असला तरी लोकांच्या दृष्टिकोनातून ते भाजपमध्ये गटबाजी असं पाहण्यात येतंय.
हां, चालेल चालेल. नाही, त्याला गटबाजीने मी जसं पुन्हा तेच म्हणेल की हे विचारांचं युद्ध आहे, वैचारिक मतभेद आहेत, शेवटी ते सगळे एकच आहे, त्यांचा प्रत्येकाचा उद्देशही एकच आहे. भारतीय जनता पार्टीसाठी सगळे खेळीमेळीने काम करण्याचा प्रयत्न करतायत आणि भविष्यात तुम्हाला ते चित्र दिसेलच, सगळेजण एका विचाराने काम करतात.
तुम्ही भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे आणि तशी मागणी तुम्ही महायुती जर झाली तर त्यांच्याकडे करणार आहे.
हो, मी
जागा भेटो न भेटो हा नंतरचा वेगळा राजकीय घडामोडी
बिलकुल बिलकुल. हा नंतरचा विषय अजून प्रोटोकॉल वगैरे व्हायचा एक, पण भारतीय जनता पार्टीने एक माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला संधी द्यावी अशी मी एक स्वप्न उराशी बाळगतोय की बा भविष्यात जर ती संधी दिली पक्षाने तर मी नगराध्यक्षपदासाठी खरंच इच्छुक असेल. मला एक एकंदरीत तुम्ही माझं लहानपणापासून राजकारण पाहताय, एक चाळीस एक्केचाळीस वर्ष माझं वय झालंय. आता असं कुठेतरी वाटतंय की बा एक तुम्ही हा इंटरव्ह्यू घेतल्यामुळे कदाचित मी प्रकाश झोतातील एक भारतीय जनता पार्टीचा एक जुना कार्यकर्ता, कुठल्याही पदाची अपेक्षा न ठेवता, काही न करता, एक जनमानसात फिरणारा, प्रत्येकाची चेहरा ओळख असणारा, आणि तुम्हीही मला संधी दिली या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून माझे विचार मांडण्याची, खरंच मी तुमचा मनपूर्वक आभारी.
हे होते किरण भाऊ जोशी आपल्यासोबत, एक भाजपचे अतिशय जुने कार्यकर्ते आहेत ते. त्यांच्या वडिलांचा त्याग भरपूर आहे भाजपसाठी. त्यांनी महाराष्ट्र असो, दिल्ली असो किंवा एक राजकारणाचा युवा म्हणून एक युवा नेतृत्व किंवा युवा युवाचं जे मतदान असतं, युवकांचा जो कल असतो हा आत्ताच्या राजकारणामध्ये अतिशय महत्वाचा आहे. त्यामुळे त्यांनी त्यांच्या मनातल्या वेगवेगळ्या भावना व्यक्त केल्या. कमी वयामध्ये मात्र अभ्यास जास्त असल्यामुळे, माहिती राजकारणाची जास्त असल्यामुळे, कारण घरातच त्यांच्या राजकारण होतं, त्यांचे वडील हे अतिशय राजकारणी होते, मुरब्बी राजकारणी होते. एक विश्व विकासात्मक राजकारण त्यांच्या वडिलांनी केलेलं आहे. त्या पावलावर पाऊल ठेवूनच किरण भाऊ जोशी सुद्धा वाटचाल करीत आहेत. एक शांततेच्या मार्गाने हळूहळू का होईना पण त्यांची मनाची इच्छा त्यांनी व्यक्त केली आणि तिकीट भेटेल नाही भेटेल हा नंतरचा भाग झाला, पण माणसामध्ये स्वप्न पाहणे किंवा इच्छा ठेवणे ह्या गोष्टी असल्याच पाहिजेत. आणि भाजपला चांगले दिवस आले ते त्या त्यांनी मान्य केलं. महायुतीमध्ये केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब असतील, माजी आमदार संजय रायमुलकर साहेब असतील, यांच्या माध्यमातून भाजपची चांगली वाटचाल सुरू आहे. येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणूक भाजपला महायुतीमध्ये मान सन्मानाच्या जागा मिळाव्यात व त्यांना सुद्धा कदाचित कुठेतरी संधी द्यावी अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.